कोल्हापुरात पावसाचा जोर ओसरलेला असला तरी जिल्ह्यातील अनेक भागामध्ये पूर ओसरायला सुरुवात झालेली आहे. पंचगंगा नदीची पाणी पातळी सध्या 47 फूट 4 इंचावरती आहे. सध्या पाऊस कमी झाला असला तरी कोल्हापुरात पुराचा धोका कायम असल्यानं प्रशासन आजही सतर्कच आहे. कारण पावसानं तिथं उसंत घेतली आहे, मात्र पाण्याचा निचरा किंवा महापूर ओसरण्याचा वेग हा अतिशय संथ गतीनं आहे आणि त्यामुळे कोल्हापुरातला पावसाचा जोर जरी ओसरला असला तरी महापुराची स्थिती काही ठिकाणी तशीच दिसते. हे पाणी हळूहळू ओसरतंय. नदीची पाणी पातळी सध्या 47 फूट 4 इंचावरती आहे पंचगंगेची. सध्या पाऊस कमी झालेला असला तरी कोल्हापुरात पुराचा धोका मात्र कायम आहे. प्रशासन त्यामुळे सतर्क आहे. कोल्हापुरातल्या महापुराची ही ड्रोननं घेतलेली काही दृश्य आहेत, त्यातून दिसतंय की कसा हा रहिवाशी आणि नदीपात्रा सोडून असलेला भाग पाण्यानं व्यापलेला आहे. मात्र आत्ताची स्थिती काय आहे, कुठपर्यंत आलंय हे पाणी ओसरण्याचं प्रमाण, या माहितीसाठी थेट जाऊयात. आमचे कोल्हापुरातून प्रतिनिधी ज्ञानेश्वर साळोखे आपल्या सोबत आहेत. ज्ञानेश्वर, पाऊस पूर्ण कमी झालाय का आणि पाणी कशा पद्धतीनं ओसरतंय, कोणकोणते भाग आता पूरमुक्त झालेत?
श्वेता, कोल्हापूरची पूरस्थिती हळूहळू कमी व्हायला आता सुरुवात झालेली आहे. पावसाचा जोर सुद्धा आहे जो सकाळपासून कमी आलेला आहे आणि त्यामुळे कोल्हापूरकरांच्यासाठी हा एक दिलासादायक क्षण म्हणावा लागेल किंवा आजचा दिवस हा दिलासा देणारा असाच म्हणावा लागेल. कारण पंचगंगा नदीनं जे आहे ते रौद्ररूप धारण केलं होतं. शहराच्या अनेक सकल भागामध्ये आहे ते पाणी शिरलं होतं. Venus corner, Bapat camp, Dussehra Chowk या सगळ्या परिसरामध्ये, कोंडावळ, कुंभार गल्ली या परिसरामध्ये आणि शुक्रवार पेठ या सुद्धा बाजूला आहे ते पंचगंगा नदीचं पाणी शिरलं होतं. हे आता हळूहळू पाणी ओसरायला सुरुवात झालेली आहे. सकाळपासून पाहायला गेलं तर पंचगंगा नदीची पाणी पातळी 4 ते 5 इंचाने आहे ती कमी झालेली आहे. पाणी कमी होण्याचा वेग जरी कमी असला किंवा तो मंदावला असला तरी मात्र पाणी कमी होत असल्याचं समाधान आहे ते कोल्हापूरकरांना आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती आता पूर ओसरल्यानंतरची रोगराई उद्भवू नये यासाठी आता महानगरपालिका प्रशासन सज्ज झाल्याचं पाहायला मिळते. अनेक ठिकाणी आहे ते पाणी ओसरेल तशा पद्धतीनं स्वच्छता मोहीम हाती घेण्यात येते. याशिवाय पुणे, मुंबई आणि पिंपरी चिंचवड या महानगरपालिका सुद्धा आता कोल्हापूरच्या मदतीसाठी आहे ते या धावलेले आहेत आणि त्यांनी सुद्धा जेट मशीन स्वच्छता कर्मचारी आहे ते कोल्हापूरसाठी दिलेले आहे.
ते काम करत राहू.
एकूणच पाहायला गेलं तर या सगळ्या बाबीवरती आता प्रशासन दक्ष झाल्याचं पाहायला मिळते. रोगराई कोणत्याही पद्धतीनं उद्भवणार नाही या दृष्टीनं आहे ते पावलं उचलायला सुरुवात केलेलं आहे. मात्र एकूणच पूर ज्यावेळी पूर्णपणे ओसरेल त्यावेळी मात्र कोल्हापूरचं नेमकं किती नुकसान झालं यामध्ये याचा आकडा समोर येणार आहे. कारण बहुतांश आहे ती शेती मोठ्या प्रमाणात पाण्याखाली आहे आणि या शेतीचे पंचनामे आता करण्याची गरज आहे ती सरकारकडे व्यक्त अनेक जण शेतकरी करतायत आणि त्यानंतर मात्र नुकसानीचा हा आकडा समोर येणार आहे. मात्र एकूणच पाहायला गेलं तर कोल्हापूरची परिस्थिती आणि पूरस्थिती ही सध्या नियंत्रणात असल्याचं आणि आटोक्यात असल्याचं पाहायला मिळत आहे.
बिलकुल, आणि ही सगळ्यात मोठी दिलासादायक बाब आहे कोल्हापुरातल्या या पूरग्रस्त भागातल्या रहिवाशांसाठी. धन्यवाद ज्ञानेश्वर या माहितीसाठी.
तर कोल्हापुरातील महापुराचा दूध संकलनाला फटका बसलाय. मात्र काही गावातून महापुराच्या पाण्यातून सुद्धा दूध पुरवठा सुरळीत करण्याचा प्रयत्न काही तरुणांनी केला. आकुर्डे गावातील मुलांनी मानवी साखळी करत दुधाचे कॅन महापुरातून बाहेर काढत दूध संघापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. तर सांगलीच्या शिराळा तालुक्यात पावसाचा जोर ओसरलाय. मात्र अद्यापही चांदोली धरणातून पाण्याचा विसर्ग केला जातोय. त्यामुळे वारणा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. तर शिराळा आणि वाळवा तालुक्यात नदीकाठच्या गावात पुराचं पाणी शिरलंय. त्यामुळे प्रशासनाकडून भरतवाडी, कनेगाव यासोबतच काही गावातील नागरिकांचं सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करण्यात आलंय. चांदोली धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर ओसरल्यामुळे पूर परिस्थिती आता नियंत्रणात आहे. आसिफ मुरसल आमचे प्रतिनिधी सांगलीतून आपल्यासोबत जोडले गेलेत. आसिफ, कोणकोणते भाग हे आतापर्यंत जलमय झाले होते आणि आता ते पूरमुक्त झालेत, पाणी ओसरण्याचं प्रमाण कसं आहे?
श्वेता, बघितलं तर आता सांगलीतली जी काय आयुर्वेद फुलांच्यावरती पातळी 40 फुटाहून 6 इंच होती, ती थोडी बहुत उतरले. आपण सध्या कृष्णा नदीच्या तीरावर आहोत. माझ्या मागं पाहू शकता की आता परंतु थोडा बहुत आता पाऊस परत मध्ये सुरू झालाय, त्यामुळे कुठेतरी लोकांची तिथं पोलीस कर्मचारी आहेत. तिथं पाणी उतरत असताना लोक पोलीस प्रेक्षक किंवा नागरिक हे पर्यटन स्थळ म्हणून बघण्यासाठी इथे येत आहेत आणि त्यांना जे काही अटकाव करण्यासाठी पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. तिथं योग्य ती सूचना देतात पोलीस अधिकारी सुद्धा की इथे या ठिकाणी कोणी पाहू नये आणि येऊ नये लोकांना, कारण का नदीकडचं पाणी अजून कमी झालेलं नाही आहे, परंतु 1 फुटानं उतरलंय. त्यामुळं जे काही नागरिक इथे येतात, उड्या मारतायत पाण्यातले जे पोहणारी पोरं किंवा इतर नागरिक जे पर्यटन स्थळ म्हणून बघायला येतात, त्यासाठी अटकाव करण्यासाठी पोलीस बंदोबस्त आहे. त्याच पद्धतीनं जे काही लोक आहेत ते पाण्याची महापालिका असेल किंवा इतर कर्मचारी असतील ते पाण्याची कुठं आले हे सुद्धा बोटीतनं पाणी करतायत. आपण पाहू शकतो दृश्याच्या माध्यमातून कृष्णा नदीच्या तीरावर हे बोट क्लबचे कर्मचारी आहेत आणि ते पाणी कुठं आले, कशा पद्धतीने काही ठिकाणी गेले हे पण पाहतायत. बघितलं तर पाणी अजून नदीकाठी आहे तसं आहे, थोडं बहुत 1 फुटाने उतरलंय, त्यामुळे पुन्हा हळूहळू पाऊस पडतोय, त्यामुळे पुन्हा एकदा पूर येण्याची शक्यता असं लोकांची धास्ती वाढलेली आहे. श्वेता,
बिलकुल, धन्यवाद आसिफ या सगळ्या माहितीसाठी. मात्र तशीच जर काही परिस्थिती निर्माण झाली तर सगळी यंत्रणा आता सज्ज आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि आता पुढची बातमी, वर्ध्याच्या समुद्रपूर तालुक्यातील वाघाडी नदीला पूर आलाय. या पुरामध्ये 3 जण अडकले होते. पाण्याचा प्रवाह जास्त असल्यामुळे तिघांनी जीव वाचवण्यासाठी झाडांचा आधार घेतला होता. अखेर 5 तासांच्या शर्थीच्या प्रयत्नांनंतर या तिघांची सुखरूप सुटका करण्यात आली. मुसळधार पावसामुळे आलेल्या पुरातून कार नेणं या तिघांना महागात पडलं. नाल्यामध्ये कार कोसळल्यामुळे तिघांनी जीव वाचवण्यासाठी कारमधून बाहेर निघत एका झाडाचा आधार घेतला. अखेर 5 तासांनंतर तिघांची सुखरूप सुटका करण्यात आली.
पुण्यातल्या कोरेगाव पार्क इथल्या पॉप्युलर हाईट्स बहुमजली इमारतीची संरक्षक भिंत कोसळली. पावसामुळे ही घटना घडल्याची माहिती मिळाली आहे. वेळीच लक्षात आल्यामुळे इमारतीमधील सगळ्या रहिवाशांना आधीच घरं रिकामी करण्यास सांगण्यात आलंय.
आमच्याकडे एक 2 वाजता कॉर्पोरेशनचे लोक आले आणि मी झोपलो होतो, तर सॉरी, तर मला उठवलं त्यांनी की बाबा तुम्ही बाहेर या. तर म्हटलं काय तुमची वॉल हे झाली, बेंड झालेली आहे, तर ते डेंजर आहे. तर आम्ही त्याप्रमाणे सगळं वॉलला कव्हर केलं ते आणि लोकांना सांगितलं तिकडे जाऊ नका म्हणून काय. आणि मग कॉर्पोरेशनला सांगितले, मग त्यांनी आम्हाला नोटीस पाठवलं, तुम्ही खाली करा, हे करा, आणि आमची जबाबदारी. आणि पोलिसांना सांगतायत, लेटर देतात की तुम्ही बघा यामधून.
कशामुळे झालंय?
हे याच्यामुळे हे काम ते चालू आहे रात्रंदिवस ड्रिलिंगचं काम, की इतकं व्हायब्रेट होतं ते रात्रंदिवस, तर आम्हाला झोपही नाही आणि हा प्रकारच झालं.
पुण्यातल्या कोरेगाव पार्क इथे पॉप्युलर हाईट्स या बहुमजली इमारतीची संरक्षक भिंत ज्यावेळी कोसळली त्यानंतरची ही दृश्य आहेत आणि ही भिंत कोसळतानाची देखील. पावसामुळे ही घटना घडल्याची माहिती मिळाली आहे. मात्र वेळीच लक्षात आल्यामुळे इमारतीमधील सगळ्या रहिवाशांना आधीच घरं रिकामी करण्यास सांगण्यात आलेलं आहे. काही रहिवाशांच्या या प्रतिक्रिया आपण ऐकल्या. पुण्यातल्या कोरेगाव पार्क इथे संरक्षक भिंत कोसळली आहे, मात्र इमारतीला देखील धोका आहे, म्हणूनच या रहिवाशांना आधीच बाहेर पडण्यास सांगण्यात येत आहे.
काय अवस्था झालेली आहे, तुम्हाला मी कंपाऊंड वॉल पडताना पण दाखवलं. हे पाणी डायरेक्ट आलं, घुसलं कसं? 96 मध्ये पण भरपूर पाऊस आणि पाणी आलं होतं, तेव्हा आम्हाला धोका नाही झाला. आता या लोकांना धोका झालाय. रिव्हर ब्युटिफिकेशन 5000 करोडचा हा वर्थलेस प्रोजेक्ट आहे, डिझास्टर प्रोजेक्ट आहे, व्हॅनिटी प्रोजेक्ट आहे. आमच्या टॅक्सचे पैसे खाऊन पुणे मनपानी या लोकांबरोबर खिलवाड केलेला आहे. आज ही लोक एवढी, आज 50 फ्लॅट बेघर झालेले आहेत. लाजा नाही वाटत त्यांना? आज तुम्ही आम्हाला नोटीस देताय की तुम्ही घर खाली करा, नाही तर तुमची जबाबदारी राहील. मग तुम्ही इतके दिवस झोपला होतात, तुम्ही मिटिंगा घेतल्यात, आमच्या प्रोटेक्शनसाठी काय केलं? काही नाही केलं. आणि आज ही जी अवस्था, भयानक अवस्था, कोरेगाव पार्क एक पॉश एरिया, चांगली राहणारी लोक, अशा भागामध्ये जर अशी अवस्था होत असेल तर सरकारला आणि मनपाला लाज वाटली पाहिजे.